रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मॅडम, आपण विद्यार्थ्यांना सायकल वाटप केलात, त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही आज तळ्यामध्ये साधारणपणे तळा तालुक्यामध्ये 700पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना सायकल्स उपलब्ध करून देण्याचं उद्दिष्ट आदरणीय खासदार व पक्षाचे आमचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजित केलं आणि वरदाई चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही साधारणपणे श्रीवर्धन, म्हसळा, तळा, माणगाव, रोहा इथल्या 5 तालुक्यातील विद्यार्थ्यांना 10,000पेक्षा अधिक सायकल्स आम्ही उपलब्ध करून देत आहोत. त्या तळ्यामध्ये 700पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना आपण सायकल्स उपलब्ध करून देत आहोत. त्याचा एक कार्यक्रम आज तळा शहरामधल्या आपल्या या संस्थेमध्ये आयोजित करण्यात आला. आम्हाला विशेष आनंद आहे की मुलांना, मुलींना, म्हणजे सगळे आमचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, त्यांचे आलेले पालक या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्हाला सगळ्यांनाच मनापासून समाधान वाटतं.
मॅडम, तळा तालुक्यातील स्थलांतर खूप मोठ्या प्रमाणात वाढतंय, ते थांबवण्यासाठी आपल्याला काय करता येईल?
आम्ही तळा तालुक्यामध्ये साधारणपणे प्रदूषण विरहित उद्योग आणण्याच्या दृष्टिकोनातून काम करत आहोत. आपण जर बघितलं तर आज तळ्यात काही वेगवेगळ्या नर्सरीसुद्धा त्यानिमित्ताने प्रायव्हेट बेसिसवर उभ्या झालेल्या आहेत. गिरण्यामध्ये आपण एक जागा 100 एकरपेक्षा अधिकची जागा आपण कृषी विद्यापीठाला उपलब्ध करून दिलेली आहे. तिथं एक कोकण कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून एक चांगला प्रकल्प त्यानिमित्ताने यावा, पर्यावरणपूरक प्रकल्प यावा अशा दृष्टिकोनातून आपण पावलं उचलत आहोत. या व्यतिरिक्त जिथं जिथं आपल्या शासकीय, प्रशासकीय त्या ठिकाणी इमारती असतील, आपले रुग्णालय असतील, इथे स्थानिकांना रोजगाराची अधिकाधिक संधी उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून काम करत आहोत. तटकरे साहेब आता पेट्रोकेमिकल नॅचरल गॅस समितीचे पार्लमेंटरी समितीचे चेअरमॅनसुद्धा झालेले आहेत. त्यांच्या माध्यमातून सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये प्रदूषण विरहित रासायनिक प्रकल्प आम्हाला कुठलेही तळा तालुक्यामध्ये आणायचे नाही आहेत. आपलं पर्यावरण आणि इथलं स्वास्थ्य या सगळ्या गोष्टींचा विचार करून अधिकाधिक इथं रोजगार यावा या दृष्टिकोनातून आपण काम करत आहोत.